Welcome back to my YouTube family. आज आपण बघणार आहे जननी शिशु सुरक्षा योजना. आता जननी शिशु सुरक्षा योजना म्हणजेच काय, तर राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य व बाल आरोग्य कार्यक्रमामध्ये माता व मृत्यू व बालमृत्यू दर कमी करणे हा महत्त्वाचा टप्पा आहे. तर कशासाठी सुरक्षा योजना केल्या जातात, तर माता व मृत्यू दर, बालमृत्यू दर कमी करणे, माता बालमृत्यू दर कमी करणे हा महत्त्वाचा टप्पा आहे. आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत 1 जून 2011पासून, 1 जून 2011पासून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात राबवण्यास सुरू करण्यात आले. जननी शिशु सुरक्षा योजना हे 1 जून 2011पासून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात राबवण्याच्या कार्यक्रमास सुरुवात आली. आता लाभार्थी गट म्हणजेच गरोदर महिला. आता याच्यात लाभार्थी कोण आहे, तर गरोदर महिला, नवजात बालक, रुग्णालयात गरोदर मातेस व एका वर्षाखालील बालकास मिळणाऱ्या सेवांचा गुणवत्तेत वाढ, त्यांना वाहतूक सेवा उपलब्ध करून देणे, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम करण्यात आले. आता जननी शिशु सुरक्षा योजनेचा उद्देश काय, तर लाभार्थी गट म्हणजेच गरोदर महिला, याच्यात ज्या गरोदर महिला असतील ते याचा लाभ घेऊ शकतात, लाभ घेतात. आणि नवजात बालक, रुग्णालय गरोदर मातेस व गरोदर महिला व एका वर्षाखालील जे काही बालक असतील त्यांना मिळणाऱ्या सेवांचा गुणवत्तेत वाढ, त्यांना वाहतूक इथून वाहतूक सेवा उपलब्ध करून देणे म्हणजे स्थलांतरण करून देणे, जननी शिशु सुरक्षा योजना कार्यरत आहे. आता उद्दिष्टे काय, तर प्रत्येक गरोदर मातेस प्रसूतीपूर्व, आता प्रत्येक जे काही गरोदर माता असतील ते प्रत्येक प्रसूतीपूर्व, प्रसूतीदरम्यान, प्रसूतीपश्चात. आता प्रसूतीपूर्व, प्रसूतीपूर्व, प्रसूतीपश्चात आणि सॉरी प्रसूतीदरम्यान, प्रसूतीपश्चातच्या सर्व सुविधा, या तीन टप्प्यामधील जे काही सुविधा असतील, म्हणजे जसे की तपासण्या, गरोदर मातेच्या तपासण्या, लसीकरण, औषधोपचार व पोषण आहार, तसेच नवजात बालकात 30 दिवसापर्यंत औषध उपचार आणि लसीकरण दिले जाते. तर याचा उद्दिष्ट काय आहे, तर तपासण्या, लसीकरण, औषध उपचार, पोषण आहार, तसेच नवजात बालकात जे नवजात बालक असतील ते त्या 30 दिवसापर्यंत औषध उपचार, लसीकरण दिले, मोफत लसीकरण दिले जाते. तसेच पोषण आहारसुद्धा मिळतो. आता जे एका वर्षातील बालक असतील त्याला पोषण आहारसुद्धा मिळतो. वाहतूक व्यवस्था प्रसूती जाण्यासाठी, प्रसूतीनंतर घरी येण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी संदर्भ सेवा, मोफत वाहतूक व्यवस्था देण्यात येते. आता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी संदर्भ सेवा पुरवल्या जाते. तर देण्यात येणाऱ्या सेवा, तर याच्यामध्ये देण्यात येणाऱ्या सेवा काय, तर गरोदर मातेस देण्यात येणाऱ्या सेवा गरोदरपणात तसेच प्रसूती दरम्यान व नंतर जे काही आरोग्य तपासण्या, लघवी, सोनोग्राफी इत्यादी औषध उपचार लागतील ते सर्व मोफत मिळतात. मोफत औषधे, इतर लागणारे साहित्य मिळते. आता इतर हे टेस्ट झालेच, म्हणजे लघवी, युरिन टेस्ट, सोनोग्राफी, औषधोपचार इत्यादी प्रोव्हाइड मोफत सर्व सुविधा मिळतात. तसेच मोफत औषधे, आता इतर या व्यतिरिक्त लागणारे इतर साहित्य ते सुद्धा मोफत मिळते. प्रसूती दरम्यान किंवा सिझरियन दरम्यान लागल्यास मोफत रक्तपुरवठा. आता प्रसूती दरम्यान किंवा सिझरियन सेक्शनमध्ये लागण्यात येणारे सिझरियन सेक्शनमध्ये दरम्यान म्हणजेच मोफत रक्तपुरवठा हा मोफत मिळवला जातो. प्रसूती असो किंवा सिझरियन मोफत केले जाते. आता याच्यामध्ये दोन्ही नॉर्मल डिलिव्हरी असो या सिझरियन सेक्शन असो, याच्यामध्ये मोफत केले जाते. तसेच जननी शिशु सुरक्षा योजनेचे वैशिष्ट्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि मोस्ट इम्पॉर्टंट नोट्स आहेत तुमच्यासाठी. आता ANMची एक्झाम जवळ आले, तसेच स्टडी पण सुरू ठेवा. ठीक आहे, thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.